कर. हा चेंडू.
Wicket, wicket, bowling Vishal, bowling.
अतिशय सुंदर. इथे मात्र मोहरा तंबूत परत. हात मोहरा सूरज गोलामडे, अप्रतिम बॅट्समॅन.
बॉलिंग विशाल, बॉलिंग.
तो एन्जॉय मित्र मंडळाला पहिलीच विकेट गमावलेली आहे. मित्रांनो, आमिषाला बळी पडू नका. मी मगाशीच म्हटलंय की आमिष हा आपल्याला एक धक्का देणारा जातो. मात्र इथे काहीतरी करणं गरजेचं आहे. आकेश आणि राहुल चोरगे पाहूया. स्ट्राईकला आहे तो राहुल. सूरज गोलामडे सारखा हिरा परत गेलाय. मात्र पाहूया राहुल काय करतोय. विशाल थोरे आक्रमक गोलंदाज आहे, मीडियम फास्ट गोलंदाज, मारा करेल तो राहुल साठी. हा चेंडू परत एकदा अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळतोय, तर किपरची देखील करामत आहे. संदीप चोरगे अगदी जवळ राहून. विलास रेवाले यांच्याकडून विशालसाठी पहिल्या विकेटसाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आम्ही नोंद ठेवतो रजिस्टरला आमच्या आणि ते रजिस्टरला नोंद आहे. दरम्यान मीडियम फास्ट गोलंदाज विशाल. हा चेंडू उंचावरून मारण्याचा प्रयत्न, दरम्यान इथे मात्र कॅच मिळत नाही. एक धाव संघाच्या खात्यामध्ये, दुसरी देखील धाव होते आणि संघाच्या खात्यामध्ये दोनची भर पडते. राहुल खेळतो व्यक्तिगत 2 धावांवर. संघाची धाव संख्या होते 2. 100 रुपयाचं बक्षीस विकास खिडपिडे सरांकडे नोंद करावी विनंती. हा चेंडू परत एकदा उंचावरून मारण्याचा प्रयत्न, बीट झाले. दरम्यान एक धाव संघाच्या खात्यामध्ये भरतोय. लेग बायच्या रूपाने, बाईच्या रूपाने ही धाव आणि दरम्यान संघाच्या खात्यामध्ये दोनची भर, एकची भर. धाव संख्या होते ती 3, बिनबाद 3. सारखा मोहरा तंबूत परतला. खुदी को कर इतना बुलंद कि हर तकदीर से पहले खुदा अपने बंदे से खुद आकर पूछे कि बोल तेरी रजा क्या है. देखना है यहाँ पे कौन क्या करता है, कैसा सिलसिला है ये क्रिकेट का. यह धमाका शुरू है क्रिकेट का, देखना है क्या होगा. आकेश के लिए गेंदबाजी, बेहतरीन गेंदबाजी विशाल की. यहाँ पे बीट हो गए आकेश. देखना है कुछ ना कुछ करना पड़ेगा अपने से, अपने संघ के लिए, एंजॉय के लिए, लेकिन विशाल अपना काम पूरा तमाम कर रहा है शिवतेज मित्र मंडल के लिए. देखना है, हौसला बुलंद है दोनों खिलाड़ियों का. यहाँ पे संघर्ष शुरू है गेंदबाज और बैट्समैन के बीच में. ये गेंद पॉइंट की तरफ पुश कर दिया, एक रन चुरा ली. संघ के खाते में एक की बढ़ोतरी, आकेश के खाते में एक की बढ़ोतरी. टोटल स्कोर हो गया एक शतक के बाद, टोटल स्कोर हो गए 4. फिर एक बार पहला शतक सर समाप्त. एक
खूप मजा येते या सगळं पाहताना आणि पाहायचं आहे नागेशांचा पहिलाच बॉल आणि हा बॉल सुंदर आकेश फटकावला आणि पाहायचं आहे हा.
इथे मात्र सुपर.
शिवतेज मित्रमंडळ सरसे स्वागत स्वागत स्वागत.
धन्यवाद. एन्जॉयच्या मित्रमंडळामध्ये जल्लोष होतोय. आकेश आकेश आक्रमक बल्लेबाज आहे एन्जॉय मित्रमंडळाचा. हा चेंडू परत एकदा स्ट्रेट ड्राईव्ह दरम्यान ऑफच्या ऑनच्या बाजूला गेलेला, मिडॉनच्या साईडला गेलेला. 2 धावा काढलेल्या आहेत. संघाच्या खात्यामध्ये 2ची भर पडते. धावसंख्या झपक्याने वाढते. धावसंख्या होते 12. व्यक्तिगत 8 धावांवर खेळतोय तो आकेश पाटणे. 9 धावांवर. माझे सहकारी पाटील सर सांगतायत, सर 9 धावा 8 नाहीत. अर्थात संघाच्या धावा झाल्यात 12. हा चेंडू परत एकदा स्क्वेअर लेगच्या बाजूने मारलेला. दरम्यान इथे मात्र अतिशय सुंदर फिल्डिंग. इथे मात्र 2 धावा काढल्या. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न. काहीतरी घडतंय मैदानात आणि निश्चितच असंच घडतंय. एक घडण्याची दिशा. धावा काढल्या 3. व्यक्तिगत 12 धावांवर खेळणारा खेळाडू आकेश. टोटल धावा झाल्यात 15.
दोनशेची धावसंख्या 15. खूप सुंदर असे फटकेबाजी करतायत आकेश. सुंदर अशी फटकेबाजी सर पाहायला मिळतो या स्टेडियमवरती. आणि खरोखरच आकेश हा तरुण तडफदार आणि जसं आपण म्हणतो ज्या वाजवायच्या ह्याच्यामध्ये जसा तो उत्कृष्ट वाजक आहे तसा उत्कृष्ट हा फलंदाज सुद्धा आहे, हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच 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 सुदाम भाऊ, इथे 2 भाऊ खेळतायत. रंगतदार स्पर्धा सुरू आहे. एक एन्जॉय आहे आणि एक शिवतेज आहे. हा लाजवाब स्ट्रोक, पाहूया काय घडतंय मैदानात.
आणि पाहायचंय
आणि इथे मात्र कॅच घेतली. मोहरा तंबूत जातो परत तो राहुलच्या रूपाने. धाव संख्या स्थिरावते 2 बाद 15. आक्रमकता पाहायला मिळते. नागेशची गोलंदाजी. इथे मात्र जो क्षेत्ररक्षक आहे त्याचा महापराक्रम, महारणसंग्राम पाहायला मिळतो. माझ्या मते सूरज असावा तो.
सर तो छत्रीवाला किरण आहे आणि फटकेबाजी करणारा राहुल चोरगे खूप सुंदर हाताचा फलंदाज होता आणि त्याची फटकेबाजी सुद्धा आपल्याला चांगल्यापणे पाहायला मिळते.
किरण किरण पोपट, किरण पोपट. नक्कीच, अगदी धन्यवाद सर. परत मारा करेल नागेश. हा चेंडू परत एकदा स्टेट ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न आकेश पाटणे यांच्याकडून, तिथे मिसफील्ड होते. दरम्यान 2 धावा होत आहेत त्या संघाच्या खात्यामध्ये. व्यक्तिगत 11 धावांवर खेळणारा हा आकेश पाटणे. संघाची धावसंख्या होते सर 17.
आकेश जसा नावाजलेलाच प्लेअर आहे या आंबवलीमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये पाहायला लागलं तर आकेशचा नाव नंबरला येतो. तर मग सामाजिक बांधिलकी असेल, वाजवायचा असेल, क्रिकेट असेल, सगळ्या बाबतीत आकेशचा हा नाव येतो म्हणजे प्रत्येक ठिकाणी. म्हणून हा एक मोहरा या आंबवलीमध्ये पाहायला मिळतो सर.
नक्कीच सुदामजी, आपण म्हणता त्याप्रमाणे, कारण तुम्ही नेतृत्व करता, तुम्हाला नेतृत्व गुण आहे आणि जाणीव आहे अशा कलाकाराची. अष्टपैलू असणारा व्यक्तिमत्व आकेश पाटणे. नागेश, हा चेंडू अतिशय सुंदर चेंडू टाकला. इथे मात्र एक धाव काढली. संघाच्या खात्यामध्ये एकची भर पडतोय. धाव संख्या सर वाढते. धाव संख्या होते 18 आणि इथे मात्र हा षटक संपतोय. आता मर्यादित 2 षटकामागे आव्हान दिलंय. 18 धावा काढल्यात त्या एन्जॉय मित्र मंडळाने आणि जिंकण्यासाठी आव्हान केलंय ते 19 धावांचं तो शिवतेज मित्र मंडळासाठी. आणि आक्रमक बॅट्समन आहे तो संदीप चोरगे. पाहूया.